santosh deshmukh हत्या प्रकरणात दिवसामागून दिवस जात आहेत, पण तपासात प्रगती दिसत नाहीये. अजूनही एक आरोपी फरार आहे. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर टीका होतीये. पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याचं बोललं जात आहे. पण या टीकेवर आता एका पोलीस हवालदारानं पोस्टच्या माध्यमातून पोलिसांची बाजू मांडली आहे. या पोलिसांना anjali damania यांना काही सवाल केलेत, त्यावर दमानिया यांनी प्रत्युत्तर देत प्रतिसवाल केलेत. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या तपासावर प्रश्न उपस्थित करत मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. सुरेश धस, मनोज जरांगे, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे, anjali damania अशा अनेकांनी पोलिसांच्या भूमिकेवर टीका केली आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होतीये, जी पोस्ट एका पोलीस हवालदारानं लिहिली आहे. ही पोस्ट काय आहे ती आधी पाहूया. या पोस्टमध्ये या हवालदारानं म्हटलंय, गेल्या पंच्याहत्तर दिवसात किती मेहनत घेतली, किती रात्रीचा प्रवास केला आणि किती आर्थिक भार पडला हे माझ्या मनाला माहिती. त्याचं यश म्हणून सात आरोपी मिळाले. एवढा त्रास घेऊन काय भेटलं तर फक्त बदनामी. बायको मुलं रोज बोलतात, पप्पा तुमचं नाव काम करून पण का टीव्हीला येतं? काय सांगू त्यांना, किती मानसिक त्रास होत असेल. मला प्रामाणिक काम करण्याचा याचा विचार करावा. काम करून बदनामी मिळाली की किती त्रास होतो हे कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला. आजही एस पी साहेब आणि आमचे प्रभारी यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे फरार आरोपीचा शोध घेत आहोत. देव आम्हाला लवकर यश देवो, असं या पोलीस हवालदारानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर पोलीस हवालदाराची ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर anjali damania यांनीही यावर एक भाष्य केलंय. तसंच पोलिसांच्या टीकेचं कारणही सांगितलंय. त्या आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, पोलीस अधिकारी भागवत शेलार यांनी मला संबोधून एक भावूक पोस्ट लिहिल्याचं कळलं. काम करूनही बदनामी मिळाली की काय त्रास होतो हे कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला, असा प्रश्न शेलार यांनी विचारला. भागवत भाऊ, तुमच्या भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, पण तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. ज्या बालाजी तांदळेनं सहा तारखेला याच आरोपींची जमानत केली, ज्यानं धनंजय देशमुखांना धमकावलं, जे धनंजय मुंडेंना दैवत आणि walmik karad यांना आपले नेते मानतात, त्यांना बरोबर घेऊन तुम्ही का गेलात, कशासाठी? तुम्ही पोस्टमध्ये लिहिलंय की त्यांच्या साथीदारांचा वापर करावा लागतो, मग तो साथीदार तुमची साथ देणार का? त्यांच्या नेत्याचा बचाव करणार का? खरं तर एक कर्तबगार पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही त्यांच्या सगळ्या बी टीमवर पाळत ठेवायला हवी होती, हे तुमच्याकडून अपेक्षित होतं. वायबसे कुटुंब हे तांदळे आणि इतर साथीदारांवर पाळत ठेवणं अपेक्षित होतं. आज कृष्णा आंधळे गायब आहे, विष्णू चाटेचा फोन गायब आहे, या सगळ्याला आम्ही पोलिसांनाच जबाबदार धरणार ना? एक पोलीस अधिकारी म्हणून ही टीका, व्यक्तिगत म्हणून नाही, असं दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर दमानिया पोलिसांची नाहक बदनामी करत असल्याचा आरोप पोलीस बॉयज संघटनेनं केलाय. त्यांनी थेट इशाराच देत दमानिया यांना बेछूट आरोप थांबवा असं म्हटलंय.
अंजलीबाई, तुम्हाला काय साक्षात्कार होतो का हो? दुसऱ्या दिवशी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कुणावर बोलायचं, कुणी नाही भेटलं की पोलिसांवर बोलायचं. अहो, पोलिसांची बदनामी करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
काही थोडीशी कुणीतरी सांगतं ती माहिती घेऊन लगेच मीडियावर पोलिसांचं बोलायचं. अहो याच्यामुळे आमच्या पोलिसांची बदनामी होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आत्तापर्यंत जनतेचं रक्षण करणं हे त्यावेळेसच्या सैन्याच्या आणि यावेळेसच्या पोलिसांच्या खांद्यावर आहे. आणि येऊन जाऊन तुम्ही पोलिसांना बोलता, तुम्ही कुठल्या जिल्ह्याच्या, तुम्हाला समाजकार्य करायचंय तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा ना. याद राखा, बीड जिल्ह्यातील पोलिसांची बदनामी केली तर ह्याची काय गय केली जाणार नाही. तुम्हाला वाटत असेल महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना या पोलिसांच्या खंबीर पाठीशी आणि महाराष्ट्रातले तमाम पोलीस परिवार तुमचा निषेध करते. येऊन जाऊन उठलं सुटलं पोलिसांना बोलायचं हे अमक्या जातीचा, हे तमक्या जातीचा. आम्हाला जात नाही, आमची जात म्हणजे रक्षण करणे आणि आमचा धर्म म्हणजे लोकांची सुरक्षा करणे. आम्हाला जातीच्या होरात उडू नका. पोलिसांना अहो तुम्हाला काय माहिती हो, बारा बारा अठ्ठेचाळीस तास राना वनात शेतात नाईट राऊंड करून आरोपीला पकडलं जातंय. अहो आणि स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय देणारे बी राजकारणी नाहीत आणि तुम्ही पण नाही, पोलिसच देणार.
एकंदरीत santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर लागावा आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असाच हेतू यातून दिसतोय. पण कुणी चुकत असेल तर त्यावर बोट ठेवणं समाज म्हणून आपलं काम आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.